आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 28 डिसेंबर म्हणजे उद्या, उद्या आहे गुरुपुष्य अमृत योग. तर गुरुपुष्य अमृत हा योग उद्या मध्यरात्री म्हणजे उत्तर रात्री 1:03 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:12पर्यंत पुष्प नक्षत्र असून पहाटे म्हणजे सकाळी 7:12पर्यंत गुरुवारी पुष्प नक्षत्राच्या संगोपनाने गुरुपुष्य अमृत योग तयार झाला आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आपल्याला सोने नाही तर फक्त ही 2 रुपयाची वस्तू घरी आणायची आहे. हा दुर्मिळ योग पुन्हा नाही, ही 2023 मधला शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. तर 28 डिसेंबर 2023 रोजी गुरुपुष्य अमृत नक्षत्र योग तयार झाला आहे. तर गुरुवारी म्हणजे उद्या गुरुवारी उत्तर रात्री 1:03 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:12पर्यंत पुष्य नक्षत्र असून हा योग आलेला आहे. तर गुरुवारी गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या योगाने गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. तसेच पुष्य नक्षत्र असेल तर तेव्हा रविपुष्य योग तयार होतो. गुरुपुष्यामृत योगामध्ये गुरुग्रहाचा प्रभाव जास्त असतो, त्यामुळे या योगाला धार्मिक कार्य, पूजापाठ, मंत्र, तप, ध्यान धारणा यामुळे यशाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे गुरुग्रहाच्या शासन धातू सोने आहे आणि शुभ रंग पिवळा आहे. या योगात केलेल्या कार्याचे फळ कायमस्वरूपी मिळते. त्रिपुतीचे म्हणजे आपण जर या योगावर काही वस्तू खरेदी केल्या, सोनं खरेदी करू शकलो नाही तर आपण या दिवशी फक्त ही 2 रुपयाची वस्तू खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे काय खरेदी करावे आणि काय खरेदी करू नये हे देखील आपण बघणार आहोत. जर तुमच्याकडे पैसा असेल तर गुरुपुष्य अमृत योगावर नक्कीच तुम्ही सोने हे खरेदी करू शकतात. हा शुभ धातू असून तो धनलक्ष्मी आहे. सोन्याव्यतिरिक्त तुम्ही पितळ, तांबे, चांदी खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे गुरुपुष्य अमृत योगात घर, दुकान, जमीन, वाहन इत्यादी वस्तू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला गुरुपुष्य अमृत योगावर भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे गुरुपुष्य अमृत योगावर आपण जर सोने खरेदी करू नाही शकलो तर फक्त आपल्याला आपल्या घरामध्ये ही 2 रुपयाची वस्तू खरेदी करून आणायची आहे. तर ती कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे गुरुपुष्य अमृत योगावर आपण श्रीयंत्र, पिवळ्या कवड्या, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना असलेले पिवळ्या वस्तू आपण खरेदी करू शकतो. तसेच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुमच्याकडे सोने खरेदी करण्यासाठी जास्त पैसे नसतील तर आपण ती खरेदी केलं नाही तरी चालेल. त्या दिवशी तुम्ही हळद देखील खरेदी करू शकता. हळद गुरुकुलाही प्रिय असून ती शुभतेचे प्रतीक आहे, त्यामुळे हळद तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे चांगली संपत्ती, धनाची इच्छा असेल तर गुरुपुष्यामृत योगातील श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र देखील तुम्ही खरेदी करून घरी आणा. तुमच्यावर देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपा राहील, त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही हरभरा डाळ, बेसन, बुंदीचे लाडू, धार्मिक पुस्तके, पांढऱ्या संगमरवर इत्यादी साहित्य तुम्ही घरी खरेदी करून आणू शकतात आणि शुभ आणि फलदायी ठरेल. गुरुपुष्य अमृत योगावर आपण ह्या वस्तू खरेदी करून आणल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी प्रसन्न होतील. हे काहीच तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुपुष्य अमृत योगावर 2 रुपयाची वस्तू म्हणजे तुम्ही थोडेसे धने खरेदी करून घरी आणायचे आहे. धने देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे ह्या वस्तू तुम्ही घरी खरेदी करून आणू शकता. हे धने खरेदी करून आणल्यानंतर आपण ते देवी लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. गुरुपुष्य अमृत योगावर आपण आपल्या घरातील जे सोने आहे त्याची पूजा करायची आहे. लक्ष्मी प्रतीक ज्या काही वस्तू आहे ते त्याची पूजा करायची आहे. तुम्ही कुबेर यंत्र, श्रीयंत्र, पिवळ्या कवड्या किंवा आपल्या घरामध्ये जी काही वस्तू नाही आहे त्या तुम्ही पितळी, तांब्याची वस्तू खरेदी करू शकता. आता शक्यतो सोने खरेदी करणं शक्य राहिलेलं नाही, त्यामुळे आपण ह्या वस्तू खरेदी करून आणल्या तरी चालेल. आणि 2 रुपयाची वस्तू म्हणजे आपण घरात धने देखील खरेदी करून आणू शकतो. हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही आणायचे आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे तर आपण भगवान विष्णूंना पिवळे मिठाई, पिवळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे गरजू व्यक्तींना देखील आपण पिवळ्या मिठाई, पिवळ्या वस्तू, पिवळे कपडे हे दान केल्याने देखील भगवान विष्णू, माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न होतील. आणि उद्या गुरुपुष्यामृत योग आलेला आहे तर आपल्याला आपल्या देवघरातील दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायला विसरायची नाही. म्हणजे आपल्याला उद्या आपल्या देवघरात जो दिवा आहे त्यामध्ये आपल्याला एक विलायची टाकायची आहे. अशाने देखील माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न होईल आणि तिचा कृपा आशीर्वाद कायम राहील. तर आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर काय खरेदी करायचे नाही ते आपण बघूया. गुरुपुष्यामृत योगामध्ये तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू खरेदी करू नका. या शुभ योगात लोखंड, काच, स्टील इत्यादी वस्तू देखील खरेदी करू नये. काळे, तपकिरी रंगाचे कपडे, चामडे, प्लास्टिकच्या वस्तू देखील खरेदी करायचे नाही. त्याचप्रमाणे विवाह करू नये आणि यासंबंधी अजून लागणाऱ्या आपल्या टोकदार धारदार वस्तू, चाकू हे देखील खरेदी करू नये. शनिदेव हे पुष्प नक्षत्राचे स्वामी आहेत, यामुळे आज तामसिक वस्तू देखील किंवा सेवन करू नका. असे हे आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर ह्या वस्तू आपल्याला चुकूनही खरेदी करायचे नाही. आपल्याला फक्त सोने नाही जमलं तर आपल्याला 2 रुपयाचे धने घरामध्ये आणून आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. याने देखील माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये धन धान्याची कधीच कमतरता पडणार नाही. हा दुर्मिळ योग पुन्हा नाही, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही 2 रुपयाची वस्तू घरात खरेदी करून आणू शकता. आणि तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र किंवा कमळघंटेची माळ किंवा तुमच्या घरामध्ये पिवळ्या कवड्या नसतील तर तुम्ही हे देखील शुभयोगावर गुरुपुष्यामृत योगावर ह्या वस्तू खरेदी करून आणू शकता. याने देखील माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहील. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.